जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
आजची पत्रकार परिषद आम्ही अपक्षाचा महापौर ही संकल्पना मी घेतली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये आजपर्यंत अनेक पक्षांची सत्ता राहिलेली आहे, परंतु आजपर्यंत झोपडपट्टी सुरक्षित नाही झाली, स्थानिकांना न्याय नाही मिळाला. त्याच्यानंतर पाणी प्रश्न असो, स्वच्छतेचा प्रश्न असो, आरोग्याचा असो, गुन्हेगारी, विकासाचा, यासाठी नाही का आजपर्यंत एकदम मजबूत SOP तयार नाही झाले. आणि अपक्षाचे महापौर झाल्यानंतर त्यांना कोणत्याही हायकमांडची परमिशन घ्यायची गरज राहत नाही. आम्हीसुद्धा काही काही ना काही पक्षांमध्ये कामं केलेले आहेत, पण त्या पक्षांच्या नाही का काहीतरी बंधनं असतात. आता अपक्ष म्हणजे सर्व बंधनातून मुक्त होऊन आम्ही सरळ सरळ जनतेच्या सेवेसाठी हे सेवेत राहणार आहे. त्यासाठी आम्ही 2026च्या महापालिका निवडणुकीमध्ये अपक्षाचा महापौरसाठी आजची पत्रकार परिषद बोलवली होती.
सर, बहु म्हणजे ज्या किती उमेदवार आपले निवडून येणार आहे किंवा अपक्षचे उमेदवार जे या लागतात जे महापौरसाठी ते बहुमत लागतं.
हो.
मग असं बहुमत आपलं येणार आहे का?
येण्या हो येईल, कारण की नागरिकांमध्ये नाही का सर्व पक्षांविषयी रोष, राग, रोष खूप प्रमाणात आहे. आत्ताशी झालेली जी घटना आहेत, जे निष्ठावंत कार्यकर्त्यांवरती झालेला अन्याय, त्याच्यानंतर लोक ॲडमिट आहेत, त्यांनी 10-10 वर्ष, आता इलेक्शन तर समजा 5-6 वर्षापासून झालेलं नाही, पण 10-10 वर्ष, 20-20 वर्षापासून खिशातून पैसे लावून ते कामं करतात, जनसेवा करतात. तसं तर त्यांचा काही स्वार्थी हेतू नसतो, पण कसं असतं, पक्षांनी त्यांच्या त्या मेहनतीला एक न्याय द्यावा आणि त्यांना अजून काम करण्याची संधी भेटावं. अशा लोकांना जे पक्षांनी हमेशाच नाराज केलेले आहे, त्यासाठी अपक्षांनी ठरवलेले आहे, जे नाराज लोक आहेत त्यांना सोबत घेऊन आणि इतर लोक सर्वांनी मिळून अपक्षाचा महापौर बनवून शहराचा 100% विकास लवकरात लवकर करायचं हे ठरवले.
ही काय शाश्वती कशी काय आहे का जे जे नाराज आहे, जे बाहेर गेले आणि अपक्ष लढत आहेत ते परत पक्षामध्ये नाही जाणार कशावरून? आतापर्यंत इतिहास असा आहे की नंतर पक्षामध्ये जातात ते.
हां, आमचं बोलणं सर्वांसोबत चालूच आहे. त्यामुळं आम्हाला शाश्वती एक कसं असतं, एकदा तरी विश्वास कोणावर केला पाहिजे. भले तो आपली हत्या करणार आहे, परंतु त्याच्यासोबत जा, आपल्याला मग आत्मरक्षणाचं का होईना एक पर्याय राहतो. पण त्याच्यासोबत जर समजा आपण विश्वासाने गेलो तर आपल्याप्रती जो विश्वास निर्माण होतो त्याचा फायदा कुठं ना कुठं होतच असतो.
अपक्षांसाठी कृती म्हणजे काही कृती कार्यक्रम तयार केलेला आहे का? हे अपक्षांसाठी तुम्ही सपोर्ट करणार आहात कोणकोणत्या माध्यमातून?
आम्ही ज्या ज्या अपक्षांना सभा आयोजित करायची असेल त्या ठिकाणी आम्ही स्वतः जाणार आहोत आणि जनतेचे जे प्रश्न असतील ती ऐकून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
आता एकूण किती अपक्ष उमेदवार आहेत आणि आपल्यासोबत किती उमेदवार आहेत?